निफाड तालुक्यातील कसबे सुकेणे गावाची सुमारे 50,000ची वस्ती. ग्रामपंचायतीमार्फत इथला प्रशासकीय कारभार सुरू असून सर्व नागरिक गुण्या गोविंदानं इथे राहतात. शेती हा इथला पारंपरिक व्यवसाय असून बदलत्या परिस्थितीत स्थानिक आता छोट्या मोठ्या व्यवसायातही उतरलेत. सर्व सण उत्सव गावात उत्साहात साजरे होतात आणि त्यातून गावात सर्व धर्म समभाव नांदत असतो. अशा या गावात गेल्या काही दिवसांपासून धार्मिक आध्यात्मिक वातावरण पसरलंय. त्याला निमित्त ठरलं ते म्हणजे अयोध्येत श्री रामचंद्रांच्या मूर्तीची प्रतिष्ठापना. गावात प्रभू श्रीराम आणि बलोपासक श्री हनुमानाचे मंदिर आहे. ही मंदिरे म्हणजे गावची ग्रामदैवता आहे असं म्हटल्यास अतिशयोक्ती ठरणार नाही. तर सद्य परिस्थितीत ही दोन्ही मंदिरे रोषणाईनं उजळून निघाली आहेत. गावात बाराही महिने तसे धार्मिक कार्यक्रम सुरूच असतात, पण गेल्या काही दिवसांपासून भाविकांमध्ये आनंदाचे वातावरण आहे. दररोज प्रभू श्रीराम यांचा जयघोष, आरती आणि हनुमान चालिसा दोन्ही मंदिरात सुरू आहेत. सरपंच, उपसरपंच, सदस्य आणि पोलीस कर्मचारी तसेच ग्रामस्थांच्या उपस्थितीत इथे धार्मिक कार्य पार पडत आहेत. विशेष म्हणजे महिला वर्गाची मोठी उपस्थिती असते. याबद्दल भाविकांनी मनोगत व्यक्त केलंय.
भव्य दिव्य अशी 4 वाजेनंतर मिरवणूक नेणार आहे. आमच्या सुकेणे ग्रामपंचायतीच्या वतीने सर्व श्रीराम भक्त मंडळ व कीर्तनकारी मंडळ, सप्ताह मंडळ यांच्यातर्फे सर्व नागरिकांना विनंती आहे का जास्तीत जास्त संख्येने महिलांनी, पुरुषांनी 22 तारखेला उपस्थित राहावे आणि रामनवमीच्या कार्यक्रमास सहकार्य करावे.
जय श्रीराम. मतलब 22 तारखेला प्रभू श्रीरामांची प्राणप्रतिष्ठा होणार आहे अयोध्येला. तर त्या अनुषंगाने आपण आपल्या गावामध्ये 22 तारखेला कार्यक्रम ठेवलेला आहे. सकाळी 11 वाजता या ठिकाणी हनुमान चालीसा पठण, रामरक्षा पठण आणि त्यानंतर महाआरती होणार आहे. आणि त्यानंतर सायंकाळी 4 वाजता आपण भव्य दिव्य अशी शोभायात्रेचं आयोजन केलं आहे आणि त्यानंतर महाप्रसाद ठेवलेला आहे संध्याकाळी 7 वाजता. तर त्या कार्यक्रमासाठी सर्वांनी सहभागी व्हावं अशा नम्र विनंती करतो. जय श्रीराम. जय श्री.
सहस्रनाम तत्तुल्यम राम नामे वरानने. आज आपल्याला जवळजवळ 30 वर्षानंतर हा योग आला आहे तर जो आपण अयोध्येमध्ये जे रामलल्लांची जी स्थापना होती ते बघण्याचा जो आपल्याला योग आलेला आहे, खरोखरच खूप भाग्यवान आहे आपण सगळे. आणि मी सुद्धा असं मला वाटतंय का हे ऐकून खूप गौरव वाटतोय.
आमच्या कसबे सुकेणे गावामध्ये राम मंदिर हे अतिशय पुरातन काळातलं मंदिर आहे आणि इथे अतिशय उत्साहाने दरवर्षी हा कार्यक्रम रामनवमीचा कार्यक्रम नेहमी मोठ्या उत्साहात आमचा युवा वर्ग खूप उत्साहात, महिला वर्ग आणि युवा वर्ग मोठ्या उत्साहात साजरा करतात. आणि आमच्या गावाला खरंच या रामाच्या याची परंपरा आहे. आमच्या सगळ्या.
राम जन्म हा अयोध्येत रामाचा एक मोठा सोहळा उत्पन्न झालेला आहे. तिथं जो सोहळा होणार आहे त्याचा अनुभव म्हणून आमच्या तरुण वर्गाने राम मंदिरामध्ये पहाटे 6ला रामरक्षा हनुमान चालीसा सुरू केलेली आहे. नंतर संध्याकाळीसुद्धा 6, 6:30च्या दरम्यान रामरक्षा आणि हनुमान चालिसाचा सुरू केलेली आहे. आम्ही आमच्या जवळजवळ काही 100 वर्षापासून साधारण तर हे राम मंदिर असेल आणि दरवर्षी मोठ्या उत्साहाने इथं मोठमोठे कार्यक्रम होत असतात. त्याचप्रमाणे आम्ही ते आत्ता आमच्या महिला भगिनीने असं ठरवलं का तिकडे अयोध्येमध्ये जो कार्यक्रम साजरा होतो तो कार्यक्रम आज आपण इथं ग्रुपमधून आज आमच्या महिला वर्गाने खूप मोठा इथं कार्यक्रम साजरा केलेला आहे.
कसबे सुकेणे या गावात मोठी बाजारपेठ असून आर्थिक उलाढाल चांगली होत असते. वर्षानुवर्ष चालत आलेली प्रथा परंपरा ग्रामस्थांनी अजून सुरू ठेवली असून गावचे गावपण टिकून राहण्यासाठी सारेच आग्रही असतात. प्रतिनिधी किशोर बस्ते, Disha News, कसबे सुकेणे.